नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा चॅनल. आपले gramvikas ई सेवा टीमतर्फे सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988 अंतर्गत अभियोग मंजुरी आदेशावर स्वाक्षरी करण्यास प्राधिकृत करण्यात आलेल्या अधिकाऱ्यांसाठी मार्गदर्शक सूचना. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग, शासन परिपत्रक दिनांक 27 जानेवारी 2022. भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988 अंतर्गत अभियोगास मंजुरी देण्याच्या प्रकरणावर जाणीवपूर्वक निर्णय घेऊन मंजुरी आदेशावर किमान उपसचिव दर्जाच्या अधिकाऱ्यास स्वाक्षरी करण्यासाठी प्राधिकृत करण्याबाबतच्या सूचना वरील संदर्भाधीन दिनांक 14 जानेवारी 2021च्या शासन परिपत्रकान्वये देण्यात आल्या आहेत. मंजुरी आदेशावर स्वाक्षरी करणाऱ्या अधिकाऱ्यांना सदर मंजुरी आदेशाच्या अनुषंगाने न्यायालयात साक्षीसाठी उपस्थित राहावे लागते. तथापि साक्षी दरम्यान आरोपी लोकसेवकाच्या वकिलांकडून घेण्यात येणाऱ्या उलट तपासणीमध्ये या अधिकाऱ्यांकडून योग्य उत्तरे दिली जात नाहीत असे निदर्शनास आले आहे. साक्षी दरम्यान मंजुरी आदेशावर स्वाक्षरी करणाऱ्या अधिकाऱ्यास तो सदर प्रकरणी संबंधित आरोपी लोकसेवकास सेवेतून काढून टाकण्यास किंवा अभियोगास मंजुरी देण्यास सक्षम आहे किंवा कसे याबाबत विचारणा केली जाते, तेव्हा सदर प्रकरणी सक्षम प्राधिकाऱ्याने मूळ नस्तीवर त्याच्या स्वाक्षरीने अभियोग दाखल करण्यास मंजुरी दिली आहे. सदर सक्षम प्राधिकारी त्या लोकसेवकास सेवेतून काढून टाकू शकतो आणि सक्षम प्राधिकाऱ्याने मंजुरी आदेशावर स्वाक्षरी करण्यास मला प्राधिकृत केले असून त्याच्या वतीने मी साक्ष देत आहे असा खुलासा मंजुरी आदेशावर स्वाक्षरी करणाऱ्या अधिकाऱ्याने करणे आवश्यक आहे. त्यासाठी संबंधित शासकीय अभियोक्त्याने तपासणी किंवा आवश्यकतेनुसार फेरतपासणी देखील घेणे आवश्यक आहे. तथापि अशी कार्यवाही केली जात नसल्याने न्यायालयाकडून सदरचा मंजुरी आदेश अवैध ठरविला जातो आणि आरोपीस निर्दोष सोडले जाते किंवा विनादोषा आरोप सुटका केली जाते असे आढळून आले आहे.
न्यायालयात उचित पद्धतीने साक्ष दिली न गेल्यास अभियोगास देण्यात आलेली मंजुरी अवैध ठरवून आरोपीस निर्दोष सोडले जाते किंवा विना दोषारोप सुटका केली जाते. ही बाब विचारात घेऊन मंजुरी आदेशावर स्वाक्षरी करणाऱ्या अधिकाऱ्यांनी याबाबत घ्यावयाच्या दक्षतेबाबत सूचना देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. याबाबत शासन आता पुढीलप्रमाणे सूचना देत आहे. परिपत्रक. अ. अभियोगास मंजुरी देण्याच्या आदेशावर स्वाक्षरी करणाऱ्या अधिकाऱ्याने मंजुरी आदेशाबाबत साक्ष देण्यापूर्वी खालील कागदपत्रांचा अभ्यास करावा. 1. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून प्राप्त झालेल्या मंजुरीबाबतचा प्रस्ताव. 2. प्रस्तावासोबतची तपासणी सर्व कागदपत्रे. 3. सदर प्रस्तावाची नस्ती ज्या अधिकाऱ्यामार्फत सक्षम प्राधिकाऱ्यास निर्णयासाठी सादर करण्यात आली त्या अधिकाऱ्यांनी दिलेले अभिप्राय किंवा शेरे. 4. विधी व न्याय विभागाचे किंवा विधी अधिकाऱ्याचे अभिप्राय. 5. आरोपी लोकसेवकाच्या प्रकरणी मंजुरी आदेश देणारे सक्षम प्राधिकारी कोण आहेत त्याबाबतचे शासनाचे सर्वसाधारण आदेश. मंजुरीच्या मूळ कागदपत्रांवर स्वाक्षरी करणाऱ्या सक्षम प्राधिकाऱ्याचे नाव व पदनाम. मंजुरी आदेशावर स्वाक्षरी करण्यास सक्षम प्राधिकाऱ्याने प्राधिकृत केल्याबाबतची टिप्पणी. ब. वरीलप्रमाणे सर्व टिप्पण्यांच्या प्रमाणित प्रती. मंजुरीबाबतची मूळ नस्ती व संबंधित आदेश साक्षीस जाताना सोबत ठेवावेत. क. प्रत्यक्ष साक्षीपूर्वी संबंधित शासकीय अभियोक्ता यांनी साक्षीदाराची पूर्ण तयारी करून घ्यावी. तसेच सुनावणी दरम्यान तपासणी किंवा आवश्यकतेनुसार फेरतपासणी देखील घ्यावी. याबाबत गृह विभागाने सर्व संबंधित शासकीय अभियोक्त्यांना सूचना द्याव्यात. 2. सर्व प्रशासकीय विभागांनी किंवा क्षेत्रीय कार्यालयांनी अभियोगास मंजुरी देण्याच्या आदेशांवर स्वाक्षरी करण्यासाठी विवक्षित अधिकाऱ्यास प्राधिकृत करण्याचे आदेश निर्गमित करताना या परिपत्रकातील सूचना त्यांच्या निदर्शनास आणण्याची खबरदारी घ्यावी.
3. हे शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संगणक संकेतांक 202201271349342707 असा आहे. हे शासन परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने सहसचिव महाराष्ट्र शासन यांनी निर्गमित केलेले आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सदर शासन निर्णयाची लिंक आपल्या सुलभतेसाठी देण्यात आलेली आहे. तसेच यापूर्वी प्रसारित केलेल्या व्हिडिओची लिंक आपल्या सुलभतेसाठी देण्यात आलेली असून आपल्या आवश्यकतेनुसार आपण बघू शकता. आपणास विनंती, आपण अद्यापही gramvikas ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करून घ्यावे व आपण आपल्या सहकारी यांना व्हिडिओ शेअर करू शकता. तसेच आपल्या टीमद्वारे आपल्या सुलभतेसाठी व्हिडिओ प्रसारित करण्यात येतात. त्यातील विषय आपणास कसे वाटतात, तसेच आपले काही प्रश्न असतील तर ते आपण कमेंटमध्ये नोंदवू शकतात. सदर चॅनल हे कर्मचारी, अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावे व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे. सदर चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयाचे वाचन करावे तथा उपयोग करावा. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी अद्ययावत माहिती घेण्याची आपली जबाबदारी असेल. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकींसाठी जबाबदारी राहणार नाही. त्रुटी किंवा चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्यात येईल. gramvikas ई सेवा टीमतर्फे आपले खूप खूप आभार.